अगं कधी आलीस पुण्याहून?
अरे आत्ता सकाळी आले, बोल ना.
ते आयफोन आहे काय?
हो, अरे माझ्या हबीने मला गिफ्ट केलंय ना. आता पुण्यानंतर आम्ही तिकडे म्हणजे लग्नानंतर पुण्याला राहतो ना, अं, मोठ्या असं टावर आहे ना तिथे, अं, अं, वीसव्या फ्लोअरला राहतो आम्ही तिथे.
हां हां हां. वीसव्या.
हो. आयफोन हे बघ, तू कधी बघितलाच नसशील ना, हा धर हात लावून बघ.
हां हां.
म्हणजे माझ्या हबीने मला गेलं की गिफ्ट केलेला मला.
हम्म, हम्म, हम्म.
हा, भारी वाटलं ना तुला हात लावून?
चल तुला आमचं शेत दाखवतो.
हम्म. अरे यार, मी असं उन्हामध्ये निघत नाही, माझी ब्युटी असं डॅमेज होते ना, मला पिंपल्स रिंकल्स वगैरे येतात ना. सो मी जास्त अशी उन्हात जात नाही.
हां
आता पहिलं कसं, आता तू रोजच गा गावाकडे त्याच्यामुळे रोजच उन्हात जात असेल, पण मला सवय नाही रे. म्हणजे हा, आता मी आता आले तर इथं बसले होते सावलीला, म्हटलं थोडं बसावं, नाही तर मी रोज असं तिथं बेडवर सोफ्यावर असते बसलेली कंटिन्यू.
हां हां हां.
आमच्या फ्लॉटमध्ये लय मोठे सोफे आणि ते नाही, आम्ही फ्लॉटमध्येच राहतो ना तिथे.
प्लॉट. किती दिवस झाला गेली तू पुण्याला?
आता मला अं, वीस पंच पंचवीस दिवस होतील बघ उद्या.
पंचवीस दिवसातच बदलली तू?
हो अरे, म्हणजे तिकडची लँग्वेज वगैरे सगळं चेंज आहे ना, तर म्हणजे बदलायचं का.
अगं पिझ्झा बर्गर खाणार आहे तुम्ही आणि तुम्ही काय लागलात सांगायला. आणि तू जे आयफोनचे नखरं मला सांगते का, त्यातले दहावीस आयफोन माझ्या घरातच पडलेले, तुला बघायचे का?
तू गावठी आहेस ना, तर गावठी सारखंच राहू ग, माझं हे नको बोलायला नको. आम्ही
दोन लाखाची सोयाबीन पलीकड टप्पी लावून ठेवली.
आम्ही आम्हाला आम्हाला पंचवीस हजार रुपये महिना आहे माझ्या नवऱ्याला तिथे. आणि आम- माझ्या नवऱ्याला घ्यायला जायला यायला कार येते कंपनीची.
हां हां. आणि तसले पिठं खाता तुम्ही, पीठ, गव्हाचे पिठं.
पिठं खायची. आणि तुम्ही काय खातात?
आम्ही रोजचे रोज फ्रेश आणतो पिठं. तुम्ही खाता महिना दोन महिने वर्षभराचे तसे साचलेले पिठं. आणि तुम्ही काय लागला सांगा बॉयलर कोंबड्या हो.
चल रानामध्ये जाऊ आपण, चल.
बॉयलर कोंबड्या होऊन तुम्ही काय सांगायला तर आम्हाला?
गप रे बाबा, तुला काही माहितच नाही, तू कधी पुण्यात आलेलाच नाही सिटीमध्ये. तुला माहितीये का, आम्ही रात्री फिरायला गेलोत ना, माझा मला नवरा घेऊन जातो, तर आम्ही तिथं वडापाव खायला जातो रात्री जेवायला.
हं. हां.
हा, चल.
बरं बरं बरं.
अं, शेतामध्ये.
इथं रोज मटण आहे आमच्या इथं. रोज कदर आला मटण खाऊ खाऊ, नाश्त्याला मटण नाही आमच्या पैसे.
हं, आम्ही आमचं मेंटेन मेंटेन करावं लागतं ना रे, त्याच्यामुळे आम्ही नाहीत खात जास्त.
तुम्ही खातात तिकडं बॉयलर कोंबड्या, येड्या कोंबड्या.
छान आहे, छान आहे रान शेत वगैरे छान आहे. अरे यार,
हां.
काटे आहेत खूपच यार इथे.
अगं बगर चपलाचं पूर्ण शेत बघायला लागतं हे सगळं.
खूपच काटे आहेत तिथे नाही का.
हां, खूप काटेन कुठं काय.
यार खूप ऊन लागतंय. अं, छत्री आहे का तुझ्याकडे? छत्री तरी घेऊन ये बरं, जा बरं. खूप ऊन लागतंय मला यार, उन्हाची सवयच नाही मला.
अगं तू पंचवीस दिवस झाला गेली का इथं? पहिलं तू इथंच होती, ही इकडं हागाय जायचीस तू पळसा खाली. हे इकडे हे तुझं डबकं होतं इथं, हे इथं डबकं ठेवलेलं तुझं, डबकं घेऊन जायची तू संडासला.
पहिल्या गोष्टी कशाला काढते आता.
आणि काय लागली सांगायला तू पंचवीस दिवस लगे तू ब असं करायला लागलीस काय तू? तिकडं तुझा जन्म झालाय.
अरे आता मी तिकडं मला सवय लागली तिकडची, मी थोडी मुद्दामून करते यार. मला आता तिकडचीच सवय लागली, माझं नवरा सिटीतला, आता मी तिकडेच सेटल झाली.
हम्म. आ तू हागा इकडं जात होती म्हण ह्या पळसा खाली, तू काय लागली सांगायला ग?
चप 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 डोक्याला तेल लावलेलं आणि तसले इने घेतलेले आणि सायकलवर जायची तू शाळा तर आम्हाला माहीत नाही होय.
बरं ऐका ना.
गाठची गाठ काळी ठिकार आणि दीड दिवसाचं.